आपोआप भेटे देवा मन गुरुचे बजावे, मन गुरुचे बजावे.
गुरुचरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव. तुम्हाला नवनाथ ग्रंथात दृष्टांत सांगतो, देव कसा भेटतो आपल्याला सांगतो, लक्षात ठेवा. काय करायचे वेळा सद्गुरूला शरण गेलं, देव कसा भेटतो तुम्हाला मला सांगायचं आहे. महान भागवत भक्त होते, त्यांचं नाव आहे महाराज काय, गोरखनाथ. आ आदिनाथ गोरो सकल सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा.
मच्छिंद्रयाचा मुकेशीचे मच्छिंद्रयाचा, मच्छिंद्रयाचा मुकेशीचे मच्छिंद्रयाचा.
ए मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. ए गोरक्ष वळला गायने प्रती गोरक्ष वळला, गोरक्ष वळला गायने प्रती गोरक्ष वळला.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती गोरक्ष वळला, गोरक्ष वळला गहिनी प्रती गोरक्ष वळला.
गोरखनाथ निघाले. एक शेतकरी दुपारच्या बाहेर नांगर सोडून एका झाडाखाली बसलेला आहे. दुपारची वेळ आहे, तो जेवणासाठी बसलेला आहे. गोरखनाथ तिथं आले, म्हणजे पाणी मिळेल. त्याने काय केलं, आपल्या ताटातली जी भाकर होती गोरखनाथाला देऊन टाकली, पाणी देऊन टाकलं. गोरखनाथ खाऊन तृप्त झाले. त्यांनी सांगितलं काय पाहिजे ते माग. ती शेतकरी मध्ये होता आडबंग होता, आडबंग म्हणजे आडमुठी तुमच्या भाषेत सांगायचं झालं की. तो म्हणला तुमच्याकडे द्यायला काहीच नाही, एक तर भगवे वस्त्र, जुवळी आणि चिपळ्या, काय म्हणे तुमच्याकडे मागावं? अरे मागून तर बघ. म्हणजे ठीक आहे, पंढरपूरची वारी करणार नाही, नको करू. गळ्यात तुळशीची पवित्र माळ घालणार नाही, नको घालू. आळंदी पंढरपूरची वारी करणार नाही, नको करू.
गोरखनाथाने सांगितलं, अज्ञान अज्ञान रूप पाहिलं. कारण का म्हणले शेतकरी आहे, म्हणले काय आडभंग आहे, आडभंग, त्याला ज्ञान कमी आहे. त्यांना सांगितलं असं कर, मनात येईल ते करायचं नाही. लक्षात ठेवा, मंत्र लक्षात ठेवा बरं. आता मंत्र ध्यानात ठेवा, पुन्हा मंत्र तुम्हाला विचारला मी शेवटला. काय मंत्र, काय मंत्र? बोला बोला चला, बोला चला. हा हा तुम्ही आम्ही खेळी मिळी सदा गोदा आनंदी. कारण कीर्तन एकट्या सोडायचं काम नसतं. तुम्ही मला प्रश्नाचे उत्तर लवकर दिले तर कीर्तन आपल्या वेळेत संपणार, आणि नाहीच उत्तर दिले सगळे काकड्याला मिळणार. हो, लक्षात ठेवा. हा, त्यांनी काय मंत्र होता? मनात करायचं नाही. हा मंत्र विसरून गेला. संध्याकाळ झाली, नांगर सोडलेला आहे, नांगर बांधला, डोक्यावर घेतला महाराज, घराकडे निघालेला आहे. कोण कोण निघाले? वा वा, हुशार आहे सोसायटी लोक तुमचे. हा, निघाल्यानंतर त्याला मंत्र आठवला. मंत्र काय होता? मनात येईल ते करायचं नाही. लक्षात ठेवा. आता घरला जायचं, भूक लागली जेवायचं, वजा झालं मग खाली ठेवायचं, ताण लागली मग पाणी प्यायचं.
नाही.
आता आपलं कीर्तन झालं तर आपण घरी जायचं. बघा आता मी ध्यान ठेवून जरा लक्षात ठेवा कोण कोण जात इथे. हा हा हो, बारा वर्षी तपश्चर्या झाली मला, बारा वर्षाची. तपाचे समर्थ तपला
चिरंजीव वड वैकुंठाने
चिरंजीव कल्प वैकुंठनाथ चिरंजीव कल्प
दाता पाविनाय चिरंजीव वैकुंठाने.
तपाचे सामर्थ्य तपला अमूप चरणजीवा कल्प वैकुंठे नांदे. बारा वर्षाचं तप झालं महाराज. आणि बारा वर्षात तप झाल्यानंतर गोरखनाथ तिथं आले. आल्यानंतर तो शेतकरी राहिला नाही. नवनाथ ग्रंथामध्ये आडबंगनाथ झाला, लक्षात ठेवा. कशामुळं?
गुरु चरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. कारण गुरुवर भाव ठेवल्यामुळं नवनाथ ग्रंथामध्ये आडभंगीनाथ झाली, लक्षात ठेवा. कारण का सद्गुरूवर निष्ठा पाहिजे. निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा देव,
निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा देव,
निर्धारे वर्म चुकू नये.
धावे वरात कोण आहे, निर्धावे वरात
कोण आहे?
ओ भाव पाहिजे महाराज. भाविना भक्ती, भक्ती विना मुक्ती,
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 बळ विना शक्ती बोलू नये.
बळ विना शक्ती बोलू नये, बळ विना शक्ती बोलू नये.
ओ सद्गुरू एवढा भाव पाहिजे, लक्षात ठेवा. माझे तुकोबाराय वैकुंठाला निघून गेले आणि निळोबारायांनी इंद्राणीच्या काठी अनुष्ठान मांडलेलं आहे. एक नाही, दोन नाही, बेचाळीस दिवसाचं अनुष्ठान आहे. बेचाळीस दिवसाचं. तेराव्या दिवशी पांडुरंग परमात्मा तिथं आले, भगवान आले. ओ निळोबाराय, निळोबाराय, डोळे उघडा. निळोबारायाने डोळे उघडले. तुझ लागे येते बोलाविले कोणी, तुझ लागे येते बोलाविले कोणी.
तुझ्या लागे येथे
बोलाविले कोणी, तुझ्या लागे बोलाविले कोणी.
पार्थिल्या वाचोने आलाची का, पार्थिल्या वाचोने आलाची का, प्रल्हाद कैवारी दैत्याचे दंडन, प्रल्हाद कैवारी दैत्याचे दंडन, प्रल्हाद कैवारी दैत्याचे दंडन, प्रल्हाद कैवारी दैत्याचे दंडन.
पाटीला वाचोनी आला चेगा, पाटीला वाचोनी आला चेगा, पाटीला वाचोनी आला चेगा, पाटीला वाचोनी आला चेगा.
दैत्याचे दंडन, प्रल्हाद कैवारी दैत्याचे दंडन,
प्रल्हाद कैवारी दैत्याचे खंडन, प्रल्हाद कैवारी दैत्याचे खंडन.
ए देवा, त्या फक्त.
प्रल्हादाला संकट पडलं होतं, मला काय संकट पडलेलं नाही. माझे गुरु जगद्गुरु तुकोबाराय आहे, मला त्याला भेटायचं आहे, मला तुमची काहीच गरज नाही. देवाला हाकलून दिलं. कोण कोण हाकललं? निळोबारायने हाकलून दिलं. लक्षात ठेवा. बेचाळीसव्या दिवशी तुकोबाराय स्वतः आले. तुकोबाराय चार आले बरं का. तीन सांगतो, एक जाऊन तुम्ही अभ्यास करा ना. मी कुठवर मग मी शास्त्र चालायची घेतली, तुम्ही थोडा अभ्यास करा जरा. एक निळोबारायासाठी, दोन त्यांची मुलगी भागीरथी तिच्यासाठी, तीन जगदाळे महाराज, आणि एक चौथं तुम्ही घरी जाऊन शोधा. आता नाही तर मला फोन करायला सांगतो, ते मी सांगतो, काळजी करू नका. आणि ते तुकोबाराय आले, हात ठेवला मस्तकी, प्रसाद देऊन केले मुक्त. कारण त्यांना प्रसाद दिला. कोणाला? तुकोबारायला. कुठला प्रसाद दिला? ही बारा अभंग आहेत का? जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाचे कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करून जन्म येतो प्राण्या, नरदेह होऊन हानी केला. हे बारा अभंग तुकोबारायांनी प्रसाद म्हणून दिलेला आहे. म्हणून गुरुचरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव. म्हणून माझे तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
मनवोनी गुरुशी भजावे, मनवोनी गुरुशी भजावे.
मनवोनी गुरुची बजावे, मनवोनी गुरुची बजावे,
आ मनवोनी गुरुशी भजावे, मनवोनी गुरुशी भजावे.
मनवोनी गुरुची बजावे, मनवोनी गुरुची बजावे.
रूप ध्यानाची आणावे, रूप ध्यान आणावे, मनवोनी गुरुशी भजावे, मनवोनी गुरुशी भजावे. रूप ध्यान
रूपदाना नावे, रूपदाना नावे, गुरुची बजावे, मन गुरुची बजावे,
मनवोनी गुरुशी भजावे, रूप ध्यानाशी आणावे, रूप ध्यानाशी आणावे, रूप ध्यानाशी आणावे. मनवोनी गुरुशी
मनवोनी गुरुची बजावे, आणावे, रूप ध्यानाची आणावे, रूप ध्यानाची आणावे.
रूप
म्हणून गुरुशी भजावे, रूप ध्यानाशी आणावे. कारण ज्यावेळेस आई म्हणते म्हणून शाळेत जावे, मुलगा म्हणतो आई शाळेत जावं ठीक आहे, पण म्हणून काय म्हणतेस? त्यावेळेस आई सांगते, अरे बाळा तू शाळेत जर गेला तुला काय होईल, नोकरी लागेल, संसाराचं ऐक्य सुखी होईल, म्हणून म्हणून शाळेत जावे. तो लक्षात ठेवा. कारण का ज्यावेळेस एकनाथ महाराज होते, म्हणून गुरुशी भजावे, रूप ध्यानाशी आणावे. ज्यावेळेस एकनाथ महाराज गुरु शोधण्यासाठी निघाले आणि दौलताबादला गेले महाराज, आणि तिथं गेल्यानंतर जनार्दन स्वामी पशी नोकरी पत्करली. कुठली नोकरी पत्करली? हा वा वा हा हिसाब तपासण्याची ती नोकरी केली जाते. परंतु त्यांना एक आण्याचा हिसाबच लागत नव्हता. पाट पाट हिसाब लागला महाराज. हो, एक आण्याचा हिसाब लागत नव्हता. कारण का एकनाथ महाराजाला गुरु शोधण्यासाठी भरपूर त्रास घ्यावा लागला, लक्षात ठेवा. हो, निळोबरायचं प्रमाण आहे. कारण का तू एक आणाची होता ना, त्या या एका आण्यासाठी नाताने रात्र घालवली. निळा मने येते सापडला रुका, निळा मने येते सापडला रुका,
निळामने सापडला रुका, निळामने सापडला रुका.
तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, तोया भावा.